डॅशिंग आमदार ravindra dhangekar आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, आज अर्थसंकल्पीय मिनी बजेट सादर होणार आहे, काय अपेक्षा आहे सरकारकडून आणि सरकार ह्या अपेक्षा पूर्ण करेल का महाराष्ट्रातील लोकांच्या?
सरकार एसीमध्ये आहे आणि जनता रस्त्यावर आहे. आज शेतकरी रस्त्यावर आहे, तरुण रस्त्यावर आहे, रिक्षावाला आमचा रस्त्यावर आहे, पोलीस भरती युवक रस्त्यावर आहे, पेपर फुटवाले रस्त्यावर आहे, शिक्षक रस्त्यावर आहे, सगळी लोकं आज रस्त्यावर आहेत आणि एसीमध्ये बसून स्वतःची खुर्ची वाचवण्याचं काम करतात. जे अंदाजपत्रक हे जनतेच्या हिताचं नसणार, स्वतःच्या मतदारसंघात नेऊन यातनं पैसे काढणं, चाळीस टक्के अबाव टेंडर काढणं आणि ह्या सगळ्या टेंडरमधून स्वतःच्या खिशात पैसे घालणं, स्वतःचा विकास करणं आणि या विकासातून जनतेमध्ये निवडणुकीत याचा पैशाचा वापर करणं हे सरकारचं धोरण आहे. सरकारच्या लोकांनाच रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे. आणि आज आपण सकाळी बघितलं असेल, याच्यामध्ये सगळे दोषी सरकार, भ्रष्ट सरकार, हे जनतेचं सरकारच नाही, हे एसीचं सरकार आहे, खुर्च्या वाचवणारं सरकार आहे. त्यामुळे ह्यांच्याकडून काय अपेक्षा नाहीत, ह्यांना घरी बसून हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आज ते महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी, शेतकरी, तरुण, बेरोजगार, कामगार, रिक्षावाला, टेम्पोवाला, शिक्षक, सगळ्या खात्यातले जे वर्ग, कामगार वर्ग, हे सगळे रस्त्यावर आहे आणि याला पूर्णपणे जा आज प्रत्येक समाज रस्त्यावर आहे आणि हे फक्त स्वतःची खुर्ची उभवण्याचं काम करतात. त्यामुळे यांच्याकडून कुठली अपेक्षा जनतेने धरू नये आणि मी बी धरणार आहे.
अ, चहापानाचा ज्यावेळेस कार्यक्रम होता त्यावरून विरोधकांची जी नाराजी दिसली होती, त्यानंतर वाटलं होतं की ही पावसाळी अधिवेशन जे शेवटचं अधिवेशन आपण अ, विरोधकांकडून आपल्याकडून बोलल्या जाते त्या पद्धतीनं आक्रमकता म, जी विरोधी पक्षाची आहे ती विरोधी पक्षाची आक्रमकता दिसत नाही.
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये निवडणुकीचा विषय बाजूला आपण ठेवूया, पण खऱ्या अर्थानं ह्या दहा वर्षामध्ये जे सत्तेचं राजकारण हे दुश्मनीमध्ये न्यायचं काम ह्यांनी केलं, म्हणजे वैयक्तिक एकमेकाच्या दुश्मनी काढायच्या आणि ह्या दुश्मनी काढून ह्याच्यामध्ये विरोधकाला नसते नाबूद करायचं, अशा पद्धतीच्या राजकारणाला महाराष्ट्र कंटाळलेला आहे. ज विरोधकाला कशा पद्धतीने नमोहर करायचं, त्याच्या चूक त्याला प्रचंड त्रास द्यायचा, त्यांचे पक्ष फोडायचे, त्यांच्या संघटना फोडायच्या आणि त्यांना आपल्या पद्धतीने किती भ्रष्टाचारी बोलणारे लोकांना मांडीला लावून बसायचं आणि त्यांच्यावर सत्ता काची महाराष्ट्र याला जनतेला भेटलेली आहे. त्यामुळे विरोधक तर सर्वसामान्य माणूस नाराज आहे आणि त्यामुळं यांनी ज्या पद्धतीचं राजकारण करत आहे हे संविधानाला धरून नाही, लोकशाहीला धरून नाही, लोकशाहीची हत्या करण्याचं राजकारण सध्या चालू आहे आणि ते त्यांनी थांबवलं पाहिजे.
अ, खत बियाणां खत बी बियाणांचे जे काही चढ्या दरानं विक्री केल्या जाते अ, मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात हे सगळीकडे प्रकार घडत असताना एवढंच नाही तर पेस्टिसाईड कंपन्या ज्या आहेत त्या पेस्टिसाईड कंपन्यांतर थेट कृषी निविष्ठा दुकानांनाच थेट अ, अम, चौकशी करून त्यांच्याकडे त्यांच्या नावाने पत्र काढलेले आहेत. जे काम कृषी विभागाचं आणि कृषी मंत्रालयाचं काम आहे ते आता कृषी कृषी कंपन्याच करत आहेत. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
मी आता म्हणलो की आज शेतकऱ्यांना वेळी पाऊस पडतोय, काही ठिकाणी जास्त पाऊस पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी नुकसान होतं. याच्यामध्ये आपण बघितलं तर डिझेलचे भाव काय आहेत, खताचे भाव काय आहेत, दुधाला किती पैसे येतात, सुग्राचे भाव काय आहेत आणि या सगळ्याचा सारासार विचार करता शेतकरी प्रचंड अडचणीत आहे आणि शेतकऱ्यांची बाजू घेणारं सरकार फक्त कागदावर बोलतंय. खऱ्या अर्थाने आज वीज बंद आहे, लाईटी मिळत नाहीत आणि शेतकरी अडचणीत आहे, प्रचंड अडचणीमध्ये आहे. आपण बघितलं असेल तर महाराष्ट्र, विदर्भ याच्यामध्ये शेतकऱ्याला कुठलाही व्यवसाय याच्यामध्ये परवडत नाही. शेतकऱ्यांना ह्या सरकारने बेडी घातली, बेडी, आणि बेडी घातल्यामुळे शेतकरी फक्त बेडीत अडकलाय, पोटापुरतं मिळतं का नाही ही परिस्थिती आहे आणि शेतकऱ्याचे हाल प्रचंड आहे. आज आपण बघितलं तर अनेक कंपन्याला ह्या यांच्या यांच्या प्रयत्नातून मग कुठल्या गोष्टी खत कोणी द्यायचं, बाकीच्या गोष्टी कोणी द्यायच्या आणि इथं अप्रुव्हल करायचा, ह्याच्यामध्ये करोडो रुपये खायचे आणि शेतकऱ्यांना मग विमा कंपनी असेल, विमा कंपनीत ह्यांचं कमिशन किती, खताच्या कंपनीमध्ये किती कमिशन, आणि शेतकऱ्यांना दाखवायचं एक, करायचं एक आणि शेतकऱ्यांचे पैसे लाटायचं काम करणं एक, अशा पद्धतीचं हे सरकार आहे.
शेवटचा प्रश्न, पीएचडी धारक विद्यार्थ्यांचा फिलॉसॉफीचा प्रश्न होता. गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये ज्यावेळेस अ, म- राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वक्तव्य केलेलं होतं की मी पीएचडी संदर्भात थेट प्रधानमंत्र्यांना भेटणार आहे असं त्यांनी वक्तव्य केलं, मात्र अद्याप पीएचडी धारक धारक विद्यार्थ्यांच्या फिलॉसॉफीचा प्र- प्रश्न मार्गी लागला नाही. विरोधकाकडून त्या त्या विषयावर बोलल्या जात नाही.
अहो, परवा याच्यामध्ये युवकांनी, त्या तरुणांनी पुण्या पुण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यातून त्यांनी चालायला सुरुवात केली. मी त्या आंदोलनाला भेट दिली. त्याच्यामध्ये बार्टीचे विद्यार्थी असतील आणि दोन तीन विद्यार्थी, दोन तीन ह्याचे विद्यार्थी असतील, ह्या विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळली नाही. प्रचंड प्रमाणामध्ये अडीच वर्ष झालं आणि मागच्या वेळेला दादा म्हणले ह्याच्यामध्ये काय दिवे लावणारे पी एच डीवाले, ते काहीतरी वाक्य आलं, पण आज त्यांची परिस्थिती वाईट आहे. मुलांची लग्न झाली, त्यांना लहान लहान मुलं असणारे मुलं मुली हे रस्त्याने चालतात, सरकारला जाग येत नाही, सरकारला निवेदन देतात, पत्र देतात. आता दहा बारा दिवसाचं आंदोलन अधिवेशन आम्ही आमची बाजू त्यांची मांडणार.
हे आपल्यासोबत होते ravindra dhangekar, ज्यांनी फिलॉसॉफी, शेतकऱ्यांचे अ, शेतकऱ्यांचे प्रश्न, कृषी अ, बी बियाणे या स- सर्व प्रश्नावर भाष्य केलेलं आहे.